शांत झोपलेल्या कवितेच्या चेहऱ्याकडे पाहून मला थोड्या वेळापूर्वीचं तिचं बोलणं आठवलं. ती म्हणाली होती, आजी किती उतारचढाव यांनी भरलेलं आयुष्य आहे गं तुझं. तुझ्या आयुष्यावर एक कादंबरी किंवा चित्रपट तयार करता येईल. 100% खरं आहे तिचं म्हणणं. होय, खरंच माझं आयुष्य नाट्यमय घटनांनी पुरेपूर घडलेलं आहे. माझ्या छोट्या बहिणीचं कुसुमच्या पाठोपाठ माझ्या आईला माझ्या जन्माची चाहूल लागली तेव्हा ती खूप आनंदी होती. यावेळेला नक्की मुलगा होईल असं तिला वाटत होतं. पण म्हणतात ना, माणसाला भविष्यात काय होणार आहे याची गंधवार्ता असती तर त्याला वर्तमानात जगणे देखील असह्य झाले असते. अगदी तसंच आमच्या लहानशा सुखी कुटुंबात घडलं. 4 दिवसांच्या तापाचे निमित्त होऊन माझ्या वडिलांना देवाज्ञा झाली आणि वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी माझ्या आईला वैधव्यपण आले. तिच्यावर जणू आभाळच कोसळले. 2-3दा तिनं अंगणातील विहिरीजवळ जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पण तिच्या मागे 1.5 वर्षाच्या लहानग्या कुसुमचे काय होईल आणि होणारं बाळ मुलगा असला तर या विचाराने तिने माघार घेतली. दुःखाच्या सावटातला माझा जन्म झाला. कोणालाही माझ्या जन्मामुळे आनंद व्हायचं काही कारण नव्हतं. तशी परिस्थिती देखील नव्हती. आईच्या पुढे प्रश्न उभा राहिला, पुढे काय? 20 वर्षाचे वय, अपुरं शिक्षण, पैशाचा किंवा माणसाचा आधार नाही. स्वतःच्या आणि 2 मुलींच्या उदरनिर्वाहासाठी काहीतरी करणं भाग होतं. त्यावेळीच आईच्या पाठीशी आणि त्यांच्या खंबीरपणे उभे राहिले. काहीतरी कारण झाले आणि तिने आपल्या 4 मुलांसह सासरचं घर सोडलं. ती मुलांसह आईजवळ येऊन राहिली. तिने आईला पुढचं शिक्षण घेण्यासाठी उत्सुक केलं. आईने MA केलं. दोघींनी मिळून वाराणसीतील शाळा काढली. आई आणि आत्या दोघीही आम्हा सह भावंडांचा व्यवस्थित सांभाळ केला. आम्हाला उत्तम शिक्षण आणि संस्कार दिले. आजही ह्या दोघींनी काढलेली शाळा वाराणसीतील एक नावाजलेली शाळा आहे. फेब्रुवारी 1948 मध्ये सैन्यदलातील अधिकारी कॅप्टन विजय कुमार यांच्याशी माझे लग्न झाले. माझं लग्न फार वेगळ्या तऱ्हेने ठरलं. लहानपणापासून मला लिखाणाची प्रचंड आवड. इंग्लिश विषय घेऊन BA केल्याने माझं इंग्लिश चांगलं होतं. सैन्यदलात नुकत्याच रुजू झालेल्या माझ्या मोठ्या आत्या भावाला मी नेहमी पत्र लिहून वाराणसीतील आणि आमच्या घरातील खबरवार्ता कळवत असे. त्याला इंग्लिशमध्ये लिहिलेलं असंच एक पत्र विजयकुमारला त्याच्याकडे आले असताना त्यांनी वाचलं. प्रायव्हसी स्पेस हा कल्पना तेव्हा आतासारखा रुजल्या नसल्याने एकमेकांची पत्रं लोक सर्रास वाचत असत. पत्र वाचून त्यांच्या मनात आलं की स्त्री इतकी सुंदर पत्र लिहू शकते, ती मनाने, विचाराने, बुद्धीने नक्कीच श्रेष्ठ असणार. त्यांच्या घरच्या मंडळींना सांगून त्यांना सोबत घेऊन ते माझ्या आईला भेटले आणि त्यांनी माझ्याशी लग्नाचा प्रस्ताव ठेवला. अशा तऱ्हेने विजयकुमाराशी माझी लग्नगाठ बांधली गेली.
कुसुमताईंचे लग्न माझ्या 2 वर्षं आधीच मुंबईतील एका मोठ्या कारखानदार कुटुंबात झाले होते. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने माझी आई दोन्ही मुलींच्या जबाबदारीतून मोकळी झाली. लग्नानंतरची बरीच वर्षं विजयकुमार त्याची जिथे पोस्टिंग असायची तिथे मी त्याच्यासोबत जात असे. त्यामुळे श्रीनगर, धरमशाला, जुन्नर अशा बऱ्याच ठिकाणी राहण्याची, तेथील भाषा, पद्धती आत्मसात करण्याची संधी मिळाली. माझे पती विजयकुमार अतिशय देखणे, उद्धट स्वभावाचे, काहीसे हट्टी आणि उदारमतवादी होते. त्यांच्या हट्टाखातर मी घोडेस्वारी, नेमबाजी, पोहणे, कार ड्रायव्हिंग अशा बऱ्याच गोष्टी शिकले. 1949 मध्ये पद्माचा जन्म झाला. त्यानंतर 2-3 वर्षांच्या अंतराने शैलजा, प्रमोद आणि नीरजा झाली. पद्मजा 1-1.5 वर्षांची असतानाची एक विचित्र घटना माझ्या आजही चांगलीच स्मरणात आहे. त्यावेळी आम्ही धरमशाला येथे वास्तव्यास होतो. एके दिवशी दुपारी घरी मी एकटी असताना दरवाजाची बेल वाजली. लगतच्या खिडकीतून कोण आहे ते मी पाहिलं. सभ्य दिसणारा एक गृहस्थ दरवाजाबाहेर उभा होता. मला वाटले त्याचा कुणीतरी परिचित असेल. मी दार उघडलं. तो घरात आला. मला काही कळण्याच्या आत त्याने माझ्या कडेवरील पद्मजाला बळेबळेच स्वतःजवळ घेतले. अचानक माझा पवित्रा बदलला. दरडावून तो म्हणाला, "अगर आपकी बेटी सहीसलामत वापस चाहते हो तो अभी के अभी 5000 रुपये मुझे लाकर दो, नहीं तो मैं बच्ची को लेकर जा रहा हूँ." त्याचं बोलणं ऐकून मी भीतीने अवाक झाले. मोठ्या प्रयासाने मी स्वतःला सावरले. त्या काळाच्या मानाने 5000 ही बऱ्यापैकी मोठी रक्कम होती. एवढे पैसे एका सैन्य अधिकाऱ्याच्या घरात कसे असणार? शक्य तितक्या शांतपणे मी आत जाऊन पैसे घेऊन येते असं त्याला सांगितलं. आत येऊन आमच्या बेडरूममधील कपाटातून त्याचे पिस्तूल काढून ते घेऊन बाहेर आले. मोठ्या हिमतीने पिस्तूल त्याच्यावर रोखत मी त्याला म्हटलं, "खैरियत चाहते हो तो बच्ची को नीचे रख दो और चलते बनो." अनपेक्षित प्रतिकाराने तो घाबरला आणि पद्मजाला खाली टेकून चुपचाप घराबाहेर पडला. मी सुटकेचा निश्वास टाकला. यांनी शिकवलेल्या साहसी खेळांमुळे मुळातच असलेल्या माझ्या आत्मविश्वासाला खतपाणी मिळाले होते. त्यामुळे कुठल्याही प्रसंगाला न घाबरता तोंड द्यायला मी शिकले होते. मुलं मोठी झाल्यावर मात्र त्यांच्या शिक्षणात व्यत्यय येऊ नये म्हणून मध्यप्रदेशातील रेवा या आमच्या मूळ शहरात मी राहण्याचे ठरवले. माझ्या सासूबाईदेखील तेथेच होत्या. त्यामुळे आम्हा दोघींना एकमेकींची सोबत आणि मुलांना आजीचा सहवास मिळाला होता. रेवाला मी आणि मुलं बऱ्यापैकी स्थिरस्थावर झाल्यावर विजयकुमारांनी मला पुढील शिक्षण घेण्यास सुचवले. तसा त्यांचा हट्टच होता. आता मागे वळून पाहताना असं वाटलं, त्यांच्या भविष्यातही नक्कीच चाहूल लागली असणार. मी इंग्लिशमध्ये MA केलं. सासूबाईंची घर आणि मुलं सांभाळण्यासाठी मला खूपच मदत झाली. MA झाल्याबरोबर रेव्यातील महिला महाविद्यालयातील इंग्लिश प्रोफेसरची नोकरी मला लगेच मिळाली. हे यांच्या पोस्टिंगच्या ठिकाणीच एकटेच राहत असत. अधूनमधून आम्हाला भेटायला रेव्याला येत असत. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण म्हणतात ना, जेव्हा सगळं आलबेल असतं तेव्हा नियती आपल्याला एक मोठा धोका देण्याच्या तयारीत असते. एक दिवस ड्युटीवर असताना विजयकुमारला चक्कर येऊन पडले. त्यांचे ब्लड प्रेशर कमालीचेच वाढले होते. त्याकाळी उपलब्ध असलेल्या कुठल्याही ट्रीटमेंटने त्यांचे ब्लड प्रेशर नियंत्रित होईना. तेव्हा त्यांना रेव्याच्या NCC हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर मिळाली. त्यांचा ब्लड प्रेशरचा त्रास दिवसेंदिवस वाढत होता. अशातच तो काळा दिवस उगवला. 26 सप्टेंबर 1965. त्या दिवशी डोके दुखत असल्याने ते रजा घेऊन घरी आराम करत होते. मुलं शाळेतून आल्यावर त्यांना बरं वाटावं म्हणून सोबत पत्ते खेळण्याचा मुलांनी आग्रह धरला. मी कॉलेजला गेले होते. दुपारी 3च्या सुमारास कॉलेज सुटल्यावर मी घरी आले. तब्येत बरी नाही हे विसरूनच त्यांना मुलांबरोबर हसता खेळताना पाहून मला फार बरं वाटलं. तेवढ्यातच कुठलातरी विनोदराव हे जोरात हसले. हसता हसता त्यांचा जीव घाबरा झाला. छातीवर हात ठेवून चेहरा वेडावाकडा करत ते खाली कोसळले. मी धावत जवळ जाईपर्यंत सर्व संपलं होतं. अवघ्या 35 वर्षांच्या वयात विधवापण आलेले मी एकटी एकाकी झाले. पदरी चार मुलं, सासूबाईंची जबाबदारी. माझ्यावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला. यांना जाऊन महिना झाला तरी माझे दुःख काही केल्या कमी होत नव्हते. मुलांच्या नाजूक मनावर परिणाम होऊ नये म्हणून त्यांच्यासमोर रडतादेखील येत नव्हतं. अशातच कुसुमताईने मला तिच्याकडे बदल म्हणून मुंबईला नेले. मी आणि मुलं तेथे साधारणतः महिनाभर होतो. मुंबईत असताना मी ज्या कॉलेजमध्ये नोकरीला होते तेथील प्राचार्य आणि माझे हितचिंतक शर्माजी यांनी मला सांत्वनपत्र पाठवलं. त्या पत्रातील त्यांचे एक वाक्य माझ्या मनात कोरले गेले. चार मुलांच्या आईला दुःखात रमणं परवडणार नाही. या एका वाक्याने माझ्यासाठी जबाबदार आई खडबडून जागी झाली. मी ताबडतोब रेवाला परत येण्याचा निर्णय घेतला. मला मुलांसाठी खंबीरपणे पाय रोवून उभं राहणं भाग होतं. माझे पती विजयकुमारांच्या प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी वगैरे बरेच पैसे मला मिळाले. ते सर्व पैसे माझ्या मेव्हण्याच्या सल्ल्याने मी एका कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवले. दुर्दैवाने ती कंपनी पुढे दिवाळखोरीत निघाल्याने ते सर्व पैसे बुडाले. इंग्लिश विषयाची विभागप्रमुख म्हणून रेवाच्या सरकारी कॉलेजमध्ये नोकरीला असल्याने मला चांगला पगार होता. तसेच सैन्य अधिकाऱ्यांच्या कुटुंबीयांना त्या अधिकाऱ्यांच्या मरणोपरांत बऱ्यापैकी पेन्शन भारत सरकार देत असते. त्यामुळे मुलींच्या लग्नाच्या वेळेस आलेली थोडीफार ओढाताण सोडल्यास आर्थिक अडचणींचा कधी मला सामना करावा लागला नाही. फेब्रुवारी 1968मध्ये इंदोरमधील आमच्या परिचयातील मध्यस्थीने पद्मजाचे महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील एका मोठ्या जमीनदार कुटुंबात लग्न झाले. लग्नानंतर तिने माझ्या आग्रहाखातर ग्रॅज्युएशन पूर्ण केले. शैलजा डॉक्टर झाली. कालांतराने ती नेत्ररोगतज्ज्ञ म्हणून नागपुरात स्थिरावली. तिचे पती देखील डॉक्टर असून भारतीय वायुसेनेत मोठ्या पदावर आहेत. नीरजा माझ्यासारखीच इंग्लिश विषय घेऊन MA झाली आणि लग्नानंतर भोपाळमध्ये शिक्षण विभागात उच्च पदावर पोहोचली. प्रमोदने पदव्युत्तर पदवी घेऊन माझ्याजवळ रेव्यातच राहून व्यवसाय करणे पसंत केले. मार्च 1987 मध्ये प्रमोदचे लग्न होऊन सुनीता आमच्या घरात आली. माझी मुलं आयुष्यात व्यवस्थित स्थिरस्थार झाल्याच्या समाधानात मी मजेत जगत होते. एक मोठ्या जबाबदारीचा डोंगर मी पार केला होता. माझे तीनही जावई अतिशय शांत, सज्जन आणि सालस माणसं. माझ्या सुनेने सुनीताने तर आमच्या घराला पूर्ण स्वर्गच बनवून टाकले. 1988 मध्ये मी सेवानिवृत्त झाले. तेव्हापासून वाचन, लेखन, रेडिओ, दूरदर्शन या सगळ्यात मन रमते. एक संधिवात सोडला तर मला दुसरं कुठलंही दुखणं नाही. संधिवात सोडला तर मला दुसरं कुठलंही दुखणं नाही. माझी आठही नातवंडं पत्राद्वारे, फोनवर माझ्या संपर्कात असतात. या माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद आहे. एप्रिल 2002 मध्ये मला पुन्हा एक मोठा दुःखद धक्का बसला. माझ्या मोठ्या मुलीचे पद्मजाचे जेमतेम वयाच्या पन्नाशीतच सेप्टिसेमियाची निर्मिती होऊन अकाली निधन झाले. तिच्या वडिलांसारखीच ती देखील अल्पआयुष ठरली. आमच्या डोळ्यादेखत आमच्या अपत्याचा मृत्यू यापेक्षा भयंकर दुःख दुसरं कुठलंच नाही. तिच्या मृत्यूने मी खचून गेले. माझं संधिवाताचं दुखणं जास्त बळावलं. पण म्हणतात ना, काळ हे दुःखावरचे एकमेव औषध आहे. मागे राहणाऱ्यांना इच्छा असो वा नसो, कुडीत प्राण असेपर्यंत जगावेच लागते. पद्मजा गेली तरी तिचे पती आणि मुलं मला आवर्जून भेटायला येतात, फोनवर संपर्क करतात.
आता आयुष्य पूर्णपणे जगून झालंय. संधिवाताने हैराण झालेले, चालणंदेखील कठीण झालंय. सुनीतालाही माझी खूप सेवा करावी लागते. माझ्या प्रयत्नांतच संसार रथ एकटीने चालवत असल्याने थकून गेलेला. यांना जाऊन आता 50 वर्षे व्हायला आलीत. आता मात्र पलतीराची ओढ लागली. मागच्या आठवड्यात पलंगावरून उतरून उभं राहण्याच्या प्रयत्नात तोल जाऊन पडले आणि मांडीचं हाड मोडले. ऑपरेशन करून जोडण्याचा डॉक्टरांनी प्रयत्न केला, पण माझ्या आजूबाजूला जमलेल्या अपत्यांच्या चेहऱ्यावरून मला समजलं की ऑपरेशन यशस्वी झालेले नाही, काहीतरी कॉम्प्लिकेशन झाले. आज 1 जानेवारी 2015, नवीन वर्षाची सुरुवात. सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला हवे. मी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, पण माझ्या तोंडून शब्द फुटत नाही. डोळ्यांपुढे अंधार, त्या अंधारातून एक दिपवून टाकणारा प्रकाश आणि त्या प्रकाशातून माझ्या दिशेने चालत येतायत माझे पती विजयकुमार. यांच्याकडे जाण्याची वेळ आली बहुतेक. यांनी त्यांचा उजवा हात माझ्या दिशेने पुढे केला आणि मी आनंदाने त्यांच्या हातात हात देऊन डोळे मिटले कायमचे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.